दलाई लामा तिबेटी बौद्ध धर्माचे सर्वोच्च आध्यात्मिक नेते आणि प्रमुख. सध्या tenzin gyatso या पदावर विराजमान आहेत, जे बौद्ध धर्माचे चौदावे दलाई लामा आहेत. ते एकोणीसशे चाळीस पासून या पदावर आहेत. दलाई लामा येत्या सहा जुलैला वयाची नव्वद वर्ष पूर्ण करणार आहेत. त्या दिवशी ते आपला उत्तराधिकारी म्हणजेच नवीन दलाई लामा कोण असतील हे जाहीर करणार असल्याची चर्चा आहे. बौद्ध धर्मात दलाई लामांच्या निवडीची प्रक्रिया खूप खास आहे. ही निवड एका विशिष्ट परंपरेद्वारे होते, जिचा संबंध पुनर्जन्माशी असतो. आता याच प्रक्रियेद्वारे पुढचे दलाई लामा निवडले जाणार आहेत. सध्याच्या दलाई लामांनी यांची पुष्टी केली आहे. पण बौद्ध धर्माच्या या प्राचीन परंपरेला चीनचा विरोध आहे. चीनच्या म्हणण्यानुसार दलाई लामा निवडण्याचा अधिकार चीनकडे आहे. चीनची स्वतःची एक परंपरा आहे. या परंपरेनुसारच पुढचे दलाई लामा निवडले जातील असं चीनचं म्हणणं आहे. यामुळं आता दलाई लामांच्या निवडीवरून मोठा वाद होण्याची शक्यता आहे. बौद्ध धर्माच्या परंपरेनुसार दलाई लामांची निवड कशी होते, याला चीनचा विरोध काय, चीनची दलाई लामा निवडण्याची पद्धत नेमकी काय, सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी नव्या दलाई लामांच्या निवडीबाबत सध्याच्या दलाई लामांनी काय सांगितलं ते बघूयात. दलाई लामा यांनी दोन जुलैला एक पत्रक जारी केलं, ज्यात त्यांनी उत्तराधिकारी निवडण्याचे अधिकार एका ट्रस्टला असल्याचं स्पष्ट केलं. माझ्या नंतरही दलाई लामा हे पद कायम राहील. तिबेटी लोक माझ्या उत्तराधिकाऱ्याची निवड करतील. मी पुन्हा सांगतो की भविष्यातल्या माझ्या पुनर्जन्माला मान्यता देण्याचा अधिकार फक्त गार्डन फोडरंग या ट्रस्टला आहे, यात इतर कोणालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही, असं दलाई लामांनी सांगितलंय. दलाई लामा यांनी त्यांच्या उत्तराधिकाराबाबत दोन हजार अकरा साली एक वक्तव्य केलं होतं. तेव्हाही त्यांनी नवीन दलाई लामांच्या निवडीचा अधिकार गार्डन फोडरंग ट्रस्टला असल्याचं म्हटलं होतं. ही निवड प्राचीन तिबेटी परंपरा आणि प्रक्रियेद्वारे होईल असं दलाई लामा त्यावेळी म्हणाले होते. यावर्षी मार्च महिन्यात प्रकाशित झालेल्या आपल्या व्हॉइस फॉर the voiceless या पुस्तकात दलाई लामा यांनी त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांबाबत माहिती दिली होती. उत्तराधिकारी चीनच्या बाहेर जन्माला येईल, तो नेमका कुठे असेल हे मी स्पष्ट करेन असंही ते म्हणाले होते. आता याबाबतची घोषणा येत्या सहा जुलैला होऊ शकते असंही बोललं जातंय. दलाई लामा यांच्या उत्तराधिकाऱ्यांचा प्रश्न हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. याचं कारण म्हणजे चीननं दलाई लामा यांना फुटीरतावादी म्हणून घोषित केलंय. चीननं तिबेटवर कब्जा केल्यानंतर दलाई लामा एकोणीसशे एकोणसाठ साली भारतात राजकीय आश्रयाला आले होते. तेव्हापासून भारत सरकारनं त्यांना आश्रय दिलाय. दलाई लामा यांनी हिमाचल प्रदेशातल्या धरमशाला इथं निर्वासित तिबेटी सरकार स्थापन केलंय. ते तिथूनच तिबेटचा कारभार चालवतात. या इतिहासामुळं नव्या दलाई लामांच्या घोषणेकडे चीनचंही लक्ष आहे. गेल्या काही वर्षांपासून चीनची याबाबतची भूमिका आक्रमक राहिली आहे. तिबेटी परंपराद्वारे निवडल्या जाणाऱ्या उत्तराधिकाराला चीनचा विरोध आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार दलाई लामा हे राजकीय निर्वासित आहेत आणि त्यांना तिबेटी लोकांचं प्रतिनिधित्व करण्याचा कोणताही अधिकार नाही.
दलाई लामांचा उत्तराधिकारी चीनी कायदे आणि परंपरांनुसार निवडला जाईल असं चीनचं सांगणं आहे. पण आता स्वतः दलाई लामा यांनी पत्रक काढून तिबेटी परंपराद्वारेच नव्या दलाई लामांची निवड होईल हे स्पष्ट केलंय. यामुळं आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या वादाचं मूळ कारण आहे ते म्हणजे दलाई लामांचे उत्तराधिकारी निवडण्याची पद्धत. त्यामुळं त्या पद्धती आधी समजून घेऊया. तिबेटी परंपरांनुसार दलाई लामांच्या उत्तराधिकाऱ्याची निवड पुनर्जन्माच्या प्रक्रियेवर आधारित असते. याला तिबेटी बौद्ध धर्मात तुलकू प्रणाली असं म्हणतात. ही एक विशेष परंपरा आहे ज्यामध्ये दलाई लामांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुनर्जन्माचा शोध घेतला जातो. जेव्हा दलाई लामांचा मृत्यू होतो तेव्हा त्यांचा आत्मा नवजात बाळामध्ये पुनर्जन्म घेतो असंही मानलं जातं. त्या बाळाला शोधण्यासाठी विशिष्ट प्रक्रियेचं पालन केलं जातं. आता ही प्रक्रिया काय असते तेही बघूयात. दलाई लामांच्या मृत्यूनंतर ज्येष्ठ भिक्खू आणि आध्यात्मिक नेते त्यांच्या मृत्यूच्या वेळी घडलेल्या स्वप्नांचा, धार्मिक चिन्हांचा आणि विशेष घटनांचा अभ्यास करतात. या अभ्यासाद्वारे दलाई लामांचा पुनर्जन्म कुठे शक्य आहे अशी संभाव्य ठिकाणं ठरवली जातात. मग एक शोधपथक या ठिकाणांना भेट देतं. त्यानंतर या संभाव्य ठिकाणी जन्म झालेल्या मुलाला दलाई लामा यांच्या मालकीच्या वस्तू दाखवल्या जातात. जर त्या मुलानं या वस्तू ओळखल्या आणि त्या माझ्या आहेत असा दावा केला तर तो दलाई लामा यांचा पुनर्जन्म असल्याचं मानलं जातं. यानंतर या मुलाची आध्यात्मिक क्षमता, त्याची वागणूक आणि इतर संकेत तपासले जातात. जेव्हा शोधपथक आणि वरिष्ठ भिक्खूंची नवीन दलाई लामांबद्दल खात्री होते तेव्हा त्यांची औपचारिकपणे घोषणा केली जाते. यानंतर या मुलाला ल्हासा या तिबेटच्या राजधानीला नेलं जातं. तिथं त्याला बौद्ध तत्त्वज्ञानाचं शिक्षण देऊन आध्यात्मिक नेत्याची भूमिका स्वीकारायला तयार केलं जातं. सध्याच्या दलाई लामांची निवड याच प्रक्रियेद्वारे झाली आहे. चौदाव्या दलाई लामांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे पस्तीसला ईशान्य तिबेटमधल्या एका शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांचं नाव लामो थोंडुप असं होतं. पण दोन वर्षांचे असताना ते दलाई लामा यांचा पुनर्जन्म आहेत अशी ओळख पटली. तेव्हाच्या तिबेटी सरकारनं पाठवलेल्या शोधपथकानं विविध संकेतांच्या आधारे हा निर्णय घेतला होता. दोन वर्षांच्या लामो थोंडुप यानं तेराव्या दलाई लामांच्या वस्तू ओळखल्या आणि त्यांना या माझ्या आहेत, या माझ्या आहेत असं म्हटलं होतं. त्यानंतर शोध करताना खात्री पटली होती. आता तिबेटी बौद्ध धर्मामध्ये अशा प्रकारे पुनर्जन्माद्वारे दलाई लामा निवडण्याची प्रक्रिया तब्बल सहाशे वर्ष जुनी आहे. पण चीनचा मात्र या परंपरेला विरोध आहे. चीनचं म्हणणं आहे की दलाई लामांच्या उत्तराधिकाऱ्यांची निवड गोल्डन अर्न या प्रक्रियेअंतर्गत व्हावी. आता ही परंपरा काय आहे आणि त्याद्वारे दलाई लामा कसे निवडले जातात ते बघूयात. गोल्डन अर्न किंवा सुवर्ण कलश ही चीनच्या किंग राजवंशानं सतराशे ब्याण्णव साली सुरू केलेली एक धार्मिक पद्धत आहे. याद्वारे तिबेटी बौद्ध धर्मातल्या दलाई लामा आणि पंचेन लामा यांची निवड केली जाते. निवड प्रक्रियेत चीनी सत्ताधीशांचं वर्चस्व असावं यासाठी ही पद्धत सुरू करण्यात आली होती. गोल्डन अर्न पद्धतीत किंग राजवंशाच्या सम्राटाकडून एक सोनेरी कलश दिला जात असे. या कलशात कागदाच्या तुकड्यांवर किंवा हस्तिदंतांना बनवलेल्या चिठ्ठ्यांवर पुनर्जन्म झालेल्या दलाई लामांच्या संभाव्य उमेदवारांची नावं लिहून ती टाकली जात असत. ही नावं चीनी अधिकारी आणि तिबेटी धर्मगुरूंच्या देखरेखीखाली आयोजित समारंभात कलशातून बाहेर काढली जायची. यात जे नाव मिळालं तो दलाई लामा यांचा पुनर्जन्म मानला जायचा. हे दैवी इच्छेने होत असल्याचं सांगितलं जायचं.
पण हे सगळं सम्राटाच्या देखरेखीखालीच व्हायचं, म्हणजेच एक प्रकारे नवीन दलाई लामा निवडण्यामागे किंग सम्राटाचाच हात असायचा. दहाव्या, अकराव्या आणि बाराव्या दलाई लामांच्या निवडीसाठी हीच प्रक्रिया वापरण्यात आली होती असंही सांगितलं जातं. उदाहरणार्थ खेद्रुप ग्यात्सो हे अठराशे अडोतीस ते अठराशे छप्पन्न दरम्यान अकरावे दलाई लामा होते, ज्यांची निवड गोल्डन अर्न पद्धतीनं झाल्याचं सांगण्यात येतं. सध्याच्या दलाई लामांची निवड या प्रक्रियेद्वारे झाली नव्हती, कारण त्यांच्या जन्माच्या वेळी म्हणजेच एकोणीसशे पस्तीस साली तिबेट स्वतंत्र होता, त्याच्यावर कम्युनिस्ट चीनचं वर्चस्व नव्हतं. पण आता परिस्थिती बदलली आहे. चीननं एकोणीसशे एकावन्न साली तिबेट बळकावलं, त्यानंतर आता पहिल्यांदाच नव्या दलाई लामांची निवड होणार आहे. त्यामुळं या निवडीचा अधिकार आपल्याला असावा अशी चीनची भूमिका आहे. यामुळं यावरून आता वाद सुरू झालाय. आता सहा जुलैला दलाई लामा नव्वद वर्षांचे होणार आहेत. त्यापूर्वी दोन ते चार जुलै दरम्यान दलाई लामांचं निवासस्थान असलेल्या धर्मशाळा इथं धार्मिक परिषदेचं आयोजन होत आहे. यासाठी बौद्ध धर्माच्या विविध पंथांचे प्रमुख पोहोचलेत. रविवारी सहा जुलैला दलाई लामांच्या जन्मदिनी मोठा समारंभ होणार आहे. आता या समारंभात दलाई लामा त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांबद्दल काय सांगतात, यावर चीनकडून काय भूमिका घेतली जाते, याकडे सगळ्या जगाचं लक्ष असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.